नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता सातवी सामान्य विज्ञान यामधील प्रकरण 11 peshirachna ani sukshmjeev याचा संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. प्रश्न पहिला आहे, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. यामधील पहिला प्रश्न आहे, पेशी म्हणजे काय? आणि याचं उत्तर, सर्व सजीवांचा कार्यात्मक व रचनात्मक असा मूलभूत घटक म्हणजे पेशी होय. दुसरा प्रश्न आहे, पेशींमधील विविध अंगके कोणती आहेत? आणि याचं उत्तर पाहूया. केंद्रक, आंतरद्रव्यजालिका, गॉल्जी पिंड, लयकारिका, रिक्तिका, तंतुकणिका आणि लवके ही पेशीमध्ये विविध अंगके आहेत. सूक्ष्मजीव म्हणजे काय? आणि याचं उत्तर आहे, आपल्या सभोवताली असंख्य सजीव आहेत, त्यापैकी जे आपल्या डोळ्यांना सहज दिसत नाही ते पाहण्यासाठी सूक्ष्मदर्शकाचा वापर केला जातो, अशा सजीवांना सूक्ष्मजीव म्हणतात. पुढचा प्रश्न पाहूया, सूक्ष्मजीवांचे विविध प्रकार कोणते? आणि याचं उत्तर लिहूया. शैवाल, कवके, आदिजीव, जीवाणू, विषाणू हे सूक्ष्मजीवांचे विविध प्रकार आहेत. प्रश्न दुसरा आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. यामधील पहिली रिकामी जागा आहे, लवके हे अंग फक्त वनस्पती पेशीतच असते. दुसरी रिकामी जागा आहे, सूक्ष्मजीवांमुळे कचऱ्याचे खतांमध्ये रूपांतर होते. तिसरी रिकामी जागा, पेशीमध्ये हरित लवकामुळे प्रकाश संश्लेषण होते. आणि चौथी रिकामी जागा, सूक्ष्मजीव पेशी अंगकाच्या अभ्यासासाठी इलेक्ट्रॉन सूक्ष्मदर्शकाचा वापर करावा लागतो. प्रश्न तिसरा आहे, आमच्यातील फरक काय आहे? आणि यामधील फरक पाहूया. पुढचा, वनस्पती पेशी आणि प्राणी पेशी यामधील फरक. वनस्पती पेशीमध्ये पेशी भित्तिका असते, प्राणी पेशीमध्ये पेशी भित्तिका नसते. तंतुकणिकांची संख्या वनस्पती पेशीमध्ये कमी असते, तंतुकणिकांची संख्या प्राणी पेशीमध्ये जास्त असते. लवके केवळ वनस्पती पेशीमध्ये असतात, प्राणी पेशीमध्ये त्या नसतात. आता पुढचं पाहूया, आदी केंद्रकी पेशी आणि दृश्य केंद्रकी पेशी यामध्ये आदी केंद्रकी पेशीमध्ये सुस्पष्ट केंद्रक नसते, दृश्य केंद्रकी पेशीमध्ये केंद्रक पटल, केंद्रक द्रव्य असलेले केंद्रक असतात. आदी केंद्रकी पेशी आकाराने लहान तर दृश्य केंद्रकी आकाराने मोठ्या. या प्रकारच्या पेशी तंतुकणिका नसतात आणि दृश्य केंद्रकीमध्ये तंतुकणिका असतात. आता प्रश्न चौथा पाहूया, वनस्पती पेशी आणि प्राणी पेशी यांच्या आकृत्या काढून त्याचं वर्णन आपल्याला इथे करायचं आहे. प्रथमतः आपल्याला वनस्पती पेशी याची आकृती दिलेली आहे आणि आपल्याला याचं वर्णन करायचं आहे. ते तुम्हाला अशा प्रकारे सविस्तर लिहून दिलेलं आहे, ते व्यवस्थित वाचून लिहून घ्या. आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला कोणत्या विषयाचा स्वाध्याय हवा आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. वनस्पती पेशी याचं वर्णन आहे. आता दुसरं पाहूया, प्राणी पेशी याची आकृती आणि त्याचं पुढं वर्णन पाहूया. हे तुम्हाला व्यवस्थित लिहून दिलेलं आहे, तेही वाचून व्यवस्थित लिहून घ्या.
वनस्पती पेशी आणि प्राणी पेशी याची आकृती आणि वर्णन आपण पाहिलं. आता पाहूया या पुढील प्रश्न. सूक्ष्मजीवांची उपयुक्तता व हानिकारकता स्पष्ट करा आणि याचंही उत्तर तुम्हाला इथे सविस्तर लिहून दिलेलं आहे. प्रश्न 6 आहे, कारणे लिहा. यामध्ये पहिला उपप्रश्न आहे, महापूर आणि अतिवृष्टी या काळात रोगप्रसार होतो आणि याचं कारण लिहायचं आहे. महापूर आणि अतिवृष्टी यामुळे रोगप्रसार कसा होतो याचं कारण आपल्या शब्दात येथे तुम्हाला लिहून दिलेलं आहे. आता पाहूया पुढचा प्रश्न. यामधील कारणे लिहा. यामधील दुसरा प्रश्न आहे, शिळे अन्न खाल्ल्याने विषबाधा होण्याची शक्यता असते. याचं कारण तुम्हाला इथे लिहून दिलेलं आहे. आता पाहूया कारणे लिहा. यामधील पुढचा उपप्रश्न, जमीन मशागतीमध्ये माती खाली वर करतात आणि याचंही उत्तर तुम्हाला इथे लिहून दिलेलं आहे. बुरशी ओलसर जागी चटकन वाढते, कारण ओलसर दमट उबदार जागा बुरशीसाठी अनुकूल असते. पुढचा प्रश्न आहे, घराघरामध्ये शीतकपाटांचा वापर करतात, याचं कारण लिहायचं आहे. कारण थंड तापमानात सूक्ष्मजीव वाढत नाही आणि अन्नपदार्थ खराब होत नाही, त्यामुळे शीतकपाटांचा वापर करतात. पाव तयार करताना फुगतो, याचं कारण आपल्याला लिहायचं आहे. कारण किण्वन प्रक्रिया करतो आणि त्यामुळे पावात पिठात कार्बन डायऑक्साईड तयार होतो. आता पुढचं पाहूया, दुभत्या जनावरांना आंबवून देण्यापूर्वी ती भिजवून ठेवतात, कारण त्यामध्ये जीवनसत्वांची वाढ होते आणि जनावरांना चांगले दूध येते व त्यांचे आरोग्य चांगले राहते, यासाठी आंबवून भिजवतात. आणि शेवटचा प्रश्न पाहूया, साधा व संयुक्त सूक्ष्मदर्शक तुम्ही कशासाठी वापराल, कसा ते सविस्तर लिहा. याचं उत्तर तुम्हाला इथे दिलेलं आहे. अशा प्रकारे आपण इयत्ता 7वी विज्ञान प्रकरण 11 याचा स्वाध्याय पाहिला. परत भेटू अशाच नवीन स्वाध्यायामध्ये. तोपर्यंत आपल्या स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.